हॅलो नमस्कार मंडळी, हा आहे दिवस दुसरा सेलूमध्ये आणि आम्ही आत्ता निघालोय एका मंदिरात. कोणतं मंदिर आहे ते?
ते यशवाडी गाव आहे, यशवाडी म्हणून.
यशवाडी.
परभणी रोडला यशवाडी, इथं त्रिमूर्ती हनुमानाचं मंदिर आहे. तिथंच जातोय आपण.
त्रिमूर्ती हनुमानाचं मंदिर आहे आणि तो हनुमान खूप पावतो असं म्हणतात. मी तर पहिल्यांदाच चालले, हे खूपदा जाऊन आलेत तर. आणि त्याच्या आधी आम्ही सेलूमधल्या सगळ्या मंदिराचं दर्शन घेतलं. खूप छान आहेत सगळे मंदिर, तुम्हाला बघायला भेटेलच ते व्लॉगमध्ये. पण आता आम्ही जिथे चाललो आहे हनुमानाच्या मंदिरात, खूप छान आहे ते मंदिर असं मी ऐकलं आहे. आणि आता करूया दर्शन, तुम्हाला पण करूया. अँड रस्ता खूप मस्त आहे. सेलू खूप सुंदर आहे पण डेव्हलप्ड अँड सुंदर, क्लीनलीनेस पण आहे खूप जास्त.
हो.
छान छान मंदिर आहेत. आणि पावसाचा थोडासा बेत होता पण थोडंसं ऊन पडले परत. हा किती छान रस्ता आहे बघ ना, मस्त रस्ता आहे. मग कसं वाटतंय मामाच्या गावी?
नाही, एकदम मस्त.
<laughs> लहानपणीच्या आठवणी,
त्या आठवणी, सगळ्या आठवणी जागे झाल्यात. लय मस्ती मजा करायचो आम्ही. सुट्ट्या लागल्या की इकडंच.
सुट्ट्या लागल्या की इकडेच पळून यायचं ना, आजोबा होते तेव्हा.
काही टेन्शन नाही राहायचं, किती फिरा, खा, मजा करा.
<laughs> लहानपण छान होतं खरंच.
त्यावेळेस ना मोबाईल ना काही, मजा यायची.
आता पण आहे, पण आता खूप गोष्टी बदलल्या आहेत I think. लहानपण कधी परत येऊ शकत नाही. आधीचा काळ वेगळाच होता यार.
पेरण्या झाल्या तिकडं, चांगले आले कापूस, सोयाबीन पण चांगले यावेळेस.
तरी अजून इतका पाऊस नाही पडलाय तरी छान आले नाही का?
छान. नाही, जमिनी चांगले त्या साईडच्या, काळीची माती आहे.
जमिनी चांगल्या आहेत. इकडे पण तसंच काही.
इकडे सोयाबीन आहे लावले.
सोयाबीन आहे. तुला कळतं कुठं काय लावलंय?
हा मग.
हा मग हा मग हा मग तसं म्हणलं तसं काही, he is a farmer only.
मग आपला ब्लड फार्मरचाच आहे ना.
अरे तर माझा पण ब्लड फार्मरचा आहे, पण मला नाही एवढं कळत. ठीक आहे, पण चांगली गोष्ट आहे, कळते. मला पण कळलं पाहिजे. थोडं थोडं कळतं पण असं पण असं नाही, एवढं नाही कळत यार.
जाऊ ना आपल्या शेतात पण जाऊ.
एकदम दुरून नाही सांगू शकत मी, जवळ जाऊन सांगू शकते ऑफकोर्स.
तर आता चला, let's go. He is very happy guys, he is not showing but he is very happy. मामा के गाँव आके खुश हो गया है बच्चा और इसको लग रहा है पुणे जाओ ही नहीं वापिस. मुझे भी वही लग रहा है, पर पेट का सवाल है दोस्तों, जाना तो पड़ेगा <laughs> है कि नहीं?
ऐसा कुछ नहीं, इधर भी रह सकते हैं आप.
इधर भी रह सकते हैं?
बहुत जमीन है अपने पास.
अरे तो जमीन का क्या करेगा भैया, मैं क्या करूँ?
उगाने का, कमाने, बेचने का, पैसा कमाने.
और मैंने क्या करने का?
तो घर में बैठने का, खाने का, सोने का.
नहीं, जो मैं नहीं कर सकती, जो मैं नहीं कर सकती वो करने को बोल रहा है मेरे को. अच्छा, आपण हे हिंदीत कधी घुसलो मराठी. हां बघा बघा, परत पावसाळी वातावरण झालेलं आहे. मजा आली, मजा आली. अरे यार.
पण आज पाऊस नाही पडायला पाहिजे, नाही तर लग्नात आपली बेजारी होईल.
हो यार, अरे हो, आज आहे लग्न बाय the way.
काल हळद.
काल हळद, आउच, काल हळद झाली. एंगेजमेंट आधीच झाली होती, एंगेजमेंटला आम्ही नव्हतो. आणि आज लग्न आहे. कितीला आहे? संध्याकाळी 7ला आहे गेस. पण पाऊस नाही पडावा, नाही तर थोडंसं प्रॉब्लेम होऊन जाईल. But let's see. माझे मम्मी पप्पा पण येणार, औरंगाबादवरून येणार आहेत ते आणि ते पोचतील 3-4 पर्यंत पोचतील. ए यार, काय झालं त्याला?
झोपले होते.
झोपला नाहीये तो, तो असा पडलाय, झोपला नाही तो. काहीतरी झालं, म्हैस होतं.
मी सुटताना म्हैस होती.
म्हैस होती, काय माहिती काय झालं यार. काय म्हणत होते मी? हां, मम्मी पप्पा येणार, 4-5 पर्यंत पोहोचतील. फिर हम उनको लेने जाएगा रेलवे स्टेशन, फिर उनको सेलू दिखाएगा, फिर वो शादी में आएगा. मग ते लग्न अटेंड करतील आणि मग लगेच जातील, कारण त्यांना उद्या पुण्याला जायचं आहे. उद्या नीलचा वाढदिवस आहे. मग पुण्याला गेल्यानंतर मग परवा परत गावाला जायचं आहे आमच्या फॅमिली म्हणजे मम्मीच्या. आता कोणाचं येते, कोणाचं तरी आहे लग्न, मग तिथे जायचं आहे. आणि आम्हाला पण ते लग्न अटेंड करायचं होतं, पण आम्हाला हे पण लग्न अटेंड करायचं होतं. तर त्याला पण लग्न आणि हे पण लग्न आम्ही कसं अटेंड करणार, म्हणून आम्ही हे लग्न अटेंड केलं. <laughs> असं वाटतं रे खूप दिवस झाले मस्ती नाही केली इकडे, because इथे असं सगळे मोठे लोक आहेत ना, तर मग I am like शांत किड here, तर त्याच्यामुळे मी जास्त बडबड नाही करत आहे. ब्लॉग्समध्ये बडबड करायला भेटते, तर आता करते मग.
कर कर.
तर चला यार, जाऊया आता, बस आता बस.
मस्त आली कपाशी.
हा पण कापूस आहे का?
Yes bro.
Nice. Sorry guys, रस्ता थोडा कच्चा आहे, ऑफ रोडिंग आहे, त्याच्यामुळे.
Off roading आहे.
That's okay, चलता है भाई, चलता है.
पाऊस पाहिजे आता इकडं.
ओके
झाले चांगले.
ओके. किती लांब आहे इथून?
तेवढं तिकडं पलीकडे मंदिर ते बघ, ते दिसतंय इथून.
अच्छा ते आहे. अरे अरे, गायब हो गया. अरे फिर से गायब हो गया. हाँ, दिख गया दिख गया. Okay, let's go.
Parking इकडे असते माही, म्हणजे तू बघ ना किती गर्दी असते, होत असेल.
किती मस्त वाटतं ना गावाकडे यार, शेत हे ते ग्रीनरी. आलं आहे आता मंदिर. आपण छान दर्शन करूया आणि तुम्हाला पण मी दर्शन करवते.
चलो.
Okay bro, let's go. काय स्माईल करत राहतो रे. तर हे आहे ते मंदिर. आता कन्स्ट्रक्शन और रिनोव्हेशन काहीतरी चालू आहे आणि हे आहे महादेवाचं मंदिर. तर चला आपण आतमध्ये जाऊया. आणि इथे असं म्हणतात की लोक संकल्प करायला येतात, नारळ बांधून जातात. तुम्ही बघू शकता किती सारे नारळ इथे बांधलेले आहेत. आणि हे जे हनुमान आहेत ते नवसाला पावतात असं पण म्हणतात. आणि खरं सांगू तर इथे काहीतरी वाईब होती. आम्ही तिथे 15-20 मिनटं होतो गाभाऱ्यामध्ये. इथे आहे हनुमानाची ती मूर्ती. आणि मला माहीत नाही काय, पण एक खूप स्ट्रॉंग एनर्जी जाणवत होती. असं वाटत होतं की साक्षात हनुमान तिथेच आहेत आमच्याजवळ कुठेतरी. आणि खूप जास्त, म्हणजे माझ्याकडे वर्ड्स नाही आहेत एक्सप्लेन करण्यासाठी, पण तिथे काहीतरी होतं. म्हणजे पूर्ण टाईम आम्हाला खूप जास्त वाईब्स येत होत्या, खूप जास्त पॉझिटिव्ह आणि खूप स्ट्रॉंग वाईब्स. आणि तुम्ही पण प्लीज पटकन दर्शन करून घ्या. खरंच असं वाटत होतं की हा देव आपल्याला सांगतोय की मी आहे नेहमी सदा आणि कदा तुझ्यासोबत, भिवू नको, घाबरू नकोस. तर ते एकदम अनएक्सप्लेनेबल आहे, माझ्याकडे खरंच शब्द नाही आहेत, पण खूप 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 पॉझिटिव्ह होतं आणि खूप स्ट्रॉंग एनर्जी मला तरी खूप जाणवली, व्यंकटेशला पण जाणवली. आणि हाच होता या मंदिराचा छोटासा व्लॉग.